तर मित्रांनो, वाडीतल्या मंडळींसाठी हा एक महाप्रसाद आहे इकडे आज. हां काय? तर मंडळी, मी आता आलोय आमच्याच मंडळामध्ये, म्हणजेच भंडारवाडी राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, आपला भंडारवाडीचा राजा सार्वजनिक गणपती बसतो तिकडे आलोय. आणि आत्ता आहे ना, म्हणजे सालाबादप्रमाणे दरवर्षी महाप्रसाद असतो, तर यावर्षी आहे ना निकेतन सुर्वे यांच्या परिवाराकडून महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तर आत्ता साडेआठ वाजता चालू होईल ना?
हा,
साडेआठ वाजता आपलं आता आरती झाल्यानंतर सुरू होईल. आणि इकडे आपले अध्यक्ष आहेत सुमित वागदरे.
आज आमचं अकरावं वर्ष आहे सार्वजनिक महा आमच्या गणपतीचं. भंडारवाडी पत्केवाडी आम्ही सगळे मिळून एकत्र या कार्यक्रम आम्ही राबवतो.
हां
उद्या विसर्जन आहे आणि त्यानिमित्त आम्ही आज आदल्या दिवशी जेवण ठेवलेलं आहे. तर या जेवणासाठी महाप्रसाद ठेवलेला आहे.
हां
या महाप्रसादाला भंडारवाडी, पत्केवाडी आणि बाजारपेठ इतर आणि चार वाडीतली माणसं पण आमच्याकडे येतात आणि आनंदाने इथे ना जेवण आपलं घेऊन निघून जातात.
हो ओके.
तर उद्या आमचं विसर्जन आहे, त्यामुळे आम्ही आता बँजो शोधतोय पण बँजो मिळत नाही. डी जे शोधतोय, डी जे मिळत नाही. बघूया आता काय होतंय. चला, thank you.
Ganpati Bappa मंगल मूर्ती करता करता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंची कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र संकष्टी नयना त्रासा मात्रा बाप्पा हे सजना संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय नित्यानंद राय सगुणा रूपी गोविंदा रूपी गोविंदा आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा रूपी गोविंदा आरती नित्यानंद राया. प्रथम दत्त रूप देसी द्वितीय श्रीपाद होसी तृतीय नरहरि बनसी त्या रत्नापुरी लीला दावीसी. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंद रूपी गोविंद आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंद रूपी गोविंद आरती नित्यानंद राया. मालिक प्रभु को होसी अक्कलकोट स्वामी बनसी ओ शिर्डी साईनाथ होसी त्या गणेशपुरी गावी तू वससी. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा रूपी गोविंदा आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा रूपी गोविंदा आरती नित्यानंद राया. ऐसे अनेक रूप तू घेसी त्या कणकवली बालचंद्र होसी त्या शेगावी गजानन होसी त्या बाळांना बहु आवडसी.
त्या बाळांच्या इच्छा पुरवीसी, त्या भक्तांच्या इच्छा पुरवीसी. जय जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा, रूपी गोविंदा, आरती नित्यानंद राया. सगुणा रूपी गोविंदा, रूपी गोविंदा, आरती पावना शंभो, पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो. ये रे वनमाळी आवड्या नारायण हरी, या भक्त जना सांभाळ सावळ्या, ये रे वनमाळी. पावना दत्ता दत्ता दत्ता, पावना दत्ता, पावना दत्ता दिगंबर, पावना दत्ता. वंदिला गुरु गुरु गुरु, वंदिला गुरु, वंदिला गुरु आजना, वंदिला गुरु. राधे गोविंद भजो राधे गोविंद, राधे गोविंद भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद. अरे भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी. अरे भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी. मोर पायाकडे पाहुनी, नाचतो पायाकडे पाहुनी. अरे भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुनी. दुधात खारका पाण्यात द्वारका, गणपती सारखा देव नाही. दुधात खारका पाण्यात द्वारका, गणपती सारखा देव नाही. या गणेश सारखा देव नाही,
या गणेश
या गणपती सारखा देव नाही.
या गणपती सारखा देव नाही.
दुधात खारका पाण्यात द्वारका, गणपती सारखा देव नाही. दुधात खारका पाण्यात द्वारका, गणपती सारखा देव नाही. लाल फुलांचा मऊ बिछाना, बापाला झोप लागेना. लाल फुलांचा मऊ बिछाना, बापाला झोप लागेना. या गणेश झोप या बाप्पाला झोप लागेना,
या बाप्पाला झोप लागेना.
दुधात सारखा पाण्यात द्वारका गणपती सारखा देव नाही. चार केळींच्या खांबामध्ये समय लावल्या दोन, चौरंगावर देव बसले गजानन. चार केळींच्या खांबामध्ये समय लावल्या दोन, चौरंगावर देव बसले गजानन. जय अंबे जय अंबे बोलता जाय, बाप्पा का प्रसाद लेता जाय. ए बाप्पा का प्रसाद लेता जाय. जय अंबे जय अंबे बोलता जाय, जय अंबे जय अंबे बोलता जाय, बाप्पा का प्रसाद लेता जाय. जय अंबे जय अंबे बोलता जाय, माता प्रसाद लेता जाय. कालिंग गांगन वरीन डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे वाणी मनेन नाम तमैव माता पिता तमैव तमैव बंधु सखा तमैव तमैव मित्रा द्रवन्तु देव तमैव सर्व मम कायेन वाचा मनसा वाचा वा प्रकृतिर्भावन सकल नारायण समर्पयामि.
मरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अनंगन अनंत पूजन भावे वाणीन मने नवा मनेव माता पिता करोमि यज्ञं सकलदयज्ञं नारायणामि सकलमया.
अय्यं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीकृष्ण माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं जानकी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घरावा तुझे.
मंडळी, महाप्रसादाला सुरुवात झाली. चले पुढे चल. दोन दोन दे दे दे, दोन दे, मोठा माणूस आहे. मधनं
असं इथूनच
दिसते काय? जा आता पुढे.
याला तो पण नाही डबल भात घेते कोशिंबीर करून.
अरे मी
अरे भाई, मी दुसरीकडनं हे करतोय रे.
अरे उठ.